नमस्कार. आज आपण जाणून घेणार आहोत मकर संक्रांतीच्या आधी येणाऱ्या एका महत्त्वाच्या सणाबद्दल. तो सण म्हणजे भोगी. भोगी म्हणजे उपभोग घेणे, आनंद घेणे, जुने सगळे टाकून आनंदाने जगणे. मराठी महिन्यानुसार पौष महिन्यात आणि इंग्रजी महिन्यात 13 जानेवारीला भोगी हा सण साजरा केला जातो. शेतकऱ्यांसाठी भोगी हा सण नवीन पिकांच्या आनंदाचा दिवस असतो. या दिवशी घरातील स्त्रिया पहाटे उठून शिकेकाई तेल उटणे लावून स्नान करतात. घरातील देवांची पूजा करून नैवेद्य दाखवला जातो. देवासमोर शेतात उगवलेल्या फळभाज्यांचा प्रसाद ठेवला जातो. भोगीच्या दिवशी देवाला वांग्याची भाजी, तीळ लावलेली भाकरी, खिचडी आणि लोणी असा पारंपरिक नैवेद्य दाखवतात. तर काही ठिकाणी भोगीची भाजी म्हणजे सगळ्या भाज्या एकत्र करून केलेल्या भाजीचा नैवेद्य असतो. भोगी हा सण हिवाळ्यात येतो. या काळात शरीराला उष्णता देणारे पदार्थ खाणे आवश्यक असते. बाजरी, तीळ, वांगी हे पदार्थ उष्ण असतात आणि ते थंडीमुळे होणारे आजार टाळण्यास मदत करतात. आयुर्वेदानुसार शरीरातील 7 धातू रस, रक्त, मांस, मेद, अस्थि, मज्जा आणि शुक्र हिवाळ्यात कमी होतात. थोडक्यात हाडे, शरीरातील फ्लुइड, स्नायू, रक्त, चरबी, टिश्यूज यांची कमतरता होते. हे पुन्हा संतुलित करण्यासाठी 7 धान्य म्हणजे 7 डाळी मिसळून केलेली खिचडीचे महत्त्व आहे. आणि म्हणूनच म्हटले जाते, न खाई भोगी तो सदा रोगी. शेतात भरभराटीला आलेल्या ह्या फळ, भाज्या आणि धान्याचा देवाला भोग लावणे हेच भोगी या सणाचे महत्त्व आहे. काही ठिकाणी या दिवशी शेकोटी पेटवून जुन्या खराब झालेल्या वस्तू नष्ट केल्या जातात आणि नवीन वर्षाची सकारात्मक सुरुवात केली जाते. भोगी हा सण आपल्याला सांगतो की जुने नको असलेले विचार, वस्तू सोडून नवीन चांगल्या गोष्टींचे स्वागत करावे, निसर्गाशी जुळवून घेऊन जीवन जगावे आणि आपल्या तब्येतीची काळजी घ्यावी. भोगी हा केवळ एक सण नसून तो आरोग्य, परंपरा आणि संस्कृतीचा संगम आहे. तुमच्या भागात भोगी कशी साजरी केली जाते? भोगीच्या काही वेगळ्या पद्धती किंवा परंपरा तुमच्याकडे आहेत का? कमेंटमध्ये नक्की सांगा. आपण सगळे मिळून भोगीचा सण आनंदाने साजरा करूया आणि मकर संक्रांतीचे स्वागत करूया. धन्यवाद.